तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी तुमच्या हृदयात सतत तेवत राहो, हीच मनस्वी शुभकामना. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. व्हावे तुम्ही शतायुषी, व्हावे तुम्ही दीर्घायुषी, ही एकच आमची इच्छा तुमच्या भावी जीवनासाठी. आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. माननीय श्री अरविंदजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल वाडीकर, सरपंच मुगाव व सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत कार्यालय मुगाव.